मग तुले हजार वेळा सांगायचे ना, मंदिरमा बसाना नाही असं. तुले हजार वेळा सांगायचे ना, मंदिरमा नाही बसाना. हा, मंदिरमा बसाना नाही. हा, दर्शन ले उधर जाय. नाही, मंदिरमा बसाना नाही. मंदिरमा बसाना नाही. हा. तुले मी काय सांगू, मराठी आहे आणि
आपली समाजला मंदिर मध्ये हक्क नास, असं लोकच ताडे. तो व्यक्ती आपली समाज नास, त्याला मंदिर मध्ये हक्क नास. काय करी माणूस आता? देवनी जागेवर बी त्याला हक्क नास. काय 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 करतो तुम्ही? न्याय न्याय म्हणजे न्याय भेट तुम्हाला. आपली समाजला मंदिर म सुद्धा हक्क नास, तो माणूस त्याला मंदिर मी काढे ना बाहेर. काय करते? काय लोक हक्क आपला? काय चट्टा आदिवासी ग्रुप एक हुई. मंदिर म सुद्धा हक्क नास. इच्चोरना मंदिर आडे तो माणूस त्याला बोल रहा असं, आदिवासी समाजला मंदिर म सुद्धा हक्क नास म्हणे. काय लोकच रे यार, मंदिर म सुद्धा हक्क नास.